नमस्कार, Jyoti Paripurna recipeमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या जवळ्याचं सुखं. तर हा जवळा बनवायला खूप सोपा आहे, तसेच ही रेसिपी झटपट बनणारी असून खायला एकदम चविष्ट आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणाऱ्या अशा या रेसिपीची चला तर आपण आता सुरुवात करूया. तर इथे मी ओला जवळा चांगला निवडून घेतला आहे, तसेच 2 ते 3 वेळा पाण्यामधून स्वच्छ धुवूनसुद्धा घेतला आहे. निवडताना यामध्ये बारीक दुसरे मासे असतात ते काढायचे, तसेच यामध्ये असलेले बारीक प्लास्टिकचे तुकडे आणि थर्माकोलचे कण हे सर्व काढून अशा प्रकारे हा जवळा साफ करून घ्यायचा आहे. हा धुतलेला जवळा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेले जास्तीचे पाणी निघून जाईल. चाळणीमध्ये न काढता तुम्ही हाताने घट्ट असं पिळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता आपण जवळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. जवळा बनवण्यासाठी इथे मी गॅसची मिडियम फ्लेम ठेवून त्यावर एक कढई ठेवली आहे. या कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये कढीपत्ता घातला. नंतर यामध्ये चिरलेले 3 मोठे कांदे घातलेत. ओला जवळा बनवताना तेलाचे आणि कांद्याचे प्रमाण हे थोडे जास्तच घ्यायचे, त्यामुळे जवळा हा जास्तच चवदार लागतो. कांदा हा थोडा लालसर होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाल्यावर आपण यामध्ये मसाला घालणार आहोत. तर इथे मी 2 चमचे Malvani Masala घातला आहे. तुम्ही तुमचा घरगुती कोणताही मसाला घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर इथे मी 5-6 कोकम घालून घेतलेत. कोकमामुळे थोडासा आंबटपणा या जवळ्याला येतो. तुम्ही यामध्ये कोकम न टाकता टोमॅटोसुद्धा टाकू शकता. चाळणीमध्ये निथळून घेतलेला जवळा आता यामध्ये घालायचा आहे. जेव्हा आपण कांद्यामध्ये परतताना जवळा घालतो तो थोडा ओलसर असतो, पण जसं आपण तेलात परततो तेव्हा तो जवळा हलकासा फुलतो आणि छान असा मोकळा होतो. तसंच त्यामध्ये जे काही थोडेसे पाणी असतं ते सुद्धा सगळं आटून जाते आणि जवळा हा मस्त असा सुका होतो. मसाल्यामध्ये जर का हा जवळा परतला तर छान अशी मसाल्याची चव या जवळ्यात उतरते. जवळा हा लगेचच शिजत असल्याने गॅसची फ्लेम बारीक ठेवून 10 मिनिटे तरी शिजत ठेवायचे. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. असा चमचमीत जवळा तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. कोथिंबीरसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर असा आपला मस्त कोथिंबीर घालून खमंग असा जवळा बनून तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.